नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच राहा. मी पण खूप मजेत आहे. तर चला मग, जे जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांनी लाईक कमेंट्स जरूर करत जा आणि कमेंट्स करत जा ना, कमेंट्स करत जा हो जरा आणि सांगत जा आम्हाला लिहून कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ, तर काही सल्ले वगैरे देत जा तुमच्या बहिणीला. तर चला मग, कुठे जाऊ नका, समोर व्हिडिओ पहा. आजचे व्हिडिओ खूप छान आहे.
काय हो माय, आलेच नाही बाई अजून. अशीचा फोन आलता ना मले. खरंच पण सोनूची सासू लय डेंजर बाई आहे बरं. माझ्या सोनूले दवाखान्यात नाही नेलं तिनं. हां, एवढ्या वर्षानं खुशी दे- भेटली माझ्या पोरी. देवानं दिलं ना, देवानं दिलं तिच्या पदरात दान, पण घेता नाही येत ना घेणारे आले. हं? सांग आता काय झालं असतं, दवाखान्यात दाखवून दिलं असतं तर. आई काय झालं, काहून बाहेर उभे आहे तुम्ही? अहो येतील ना आई, ताई इथे कशाला काळजी करता? आला होता ना मावशीचा फोन, येतील ना मग. हो आला होता ना तिचा फोन. अहो बाई दीपाली, काय सांगू बाई तुले, सोनूच्या सासू सासूनं अजूनही दवाखान्यात नेलं नाही बाई तिले व. हा आता चांगले साडेतीन पावणे चार महिने होत आले, आता चारच महिने होतात म्हणे, पाच सात दिवस गेले की. आणि सांग अजूनही दवाखान्याचं तोंड नाही पाहिलं मायाला पोरीनं. हा त्या बाईला काय समजत नाही का, एवढी मोठी बाई आहे ना ती, दोन लेकरं आहेत ना त्या बाईले. हा आजकालच्या पोरी तुम्ही किती नाजूक हा, आता तुमच्या दोघीच्याही बाबतीत तुम्हाला कसं पहिल्या महिन्यापासून दवाखाना केला बाई व, असं केलं काय? आता एवढ्या वर्षानं लेकरू दिलं देवान तिले, ते दवाखान्यात न्यायला लागत होतं बिचारे. हा अन्न नव्हतंच येईल न्याय लागत नव्हतं त्याच्यापाशी पैसे, तर आमच्या घरी आणून देते, आम्ही नेलं असतं. हां सांग आता, आता काही कमी जास्त झालं तर काय करा, खरंच सांग. आता तसं नाही आशीले म्हटलं की बाई की तू घरी काही येऊ नको, पहिले दवाखान्यात जाय दाखव तिले, आणि दवाखान्यातूनच मग घरी ये. कसं आता गाडी आहे सगळं आहे, म्हणून म्हटलं दवाखान्यात येता येता घरी ये. आता अशी हो म्हणे बाई, आता काय मी डॉक्टरीन काय सांगते काय नाही, माझी जीव काही लागून नाही राहिला बाई. तू काही म्हण बाई दे, हां तू काय म्हण बाई दीपाली, मला खरंच ना मला काही सुचूनच नाही राहिलं. आई काही होत नाही, तुम्ही विनाकारण काळजी करून राहिला, सगळं चांगलं होईल, सगळं चांगलं होईल, देव आहे ना आपल्या पाठीशी, काही होत नाही ताईला, बाळ पण चांगला आहे आणि ताईची तब्येत पण चांगली आहे, पाहिजे नाही तर तुम्ही खरं असंच होते की इथं विनाकारण कशाला काळजी करता. आता एवढं येतच मावशी सांगताच मग तुम्हाला, हं? इतकं टेन्शन नका घेऊ. चला बरं घरात, नुसतं बाहेर उभ्या आहे किती वेळच्या. हो बाई दीपाली, तुझ्या तोंडात साखर पडो बाई, खरंच ना देवानं ऐका बाई. हां देवानं मला लेकीचं सगळं चांगलं करावं. हा बाई काही हो, पोरगा हो पार पोरगी हो, काही हो, माझं एकच म्हणणं आहे की बस ते लेकरूही चांगलं राहा आणि त्याची माईची तब्येतही चांगली राहा, एवढंच म्हणणं आहे. पाय ना आता दवाखाना नाही काही नाही. हां आता नाही बाई, आता पाठवतच नाही बाई माया पोरीला मी, तू काही म्हण, आता पाठवतच नाही. आता साडी बी मीच नेसतो ना, सगळं मीच करतो. जाय म्हणा, कर म्हणा कामं तू आता. माझ्या पोरीला नुसतं कामं करायला लावते व दोजीवाची बाई ते, ती कोणती सोय नाही घेत सासू. हो आई खरंच आता ताईला पाठवूच नाही आपण, डायरेक्ट आता बस डिलिव्हरी झाली की डिलिव्हरी झाल्यावरच पाठवू मग ताईला आणि बाळाला सोबत. काही गरज नाही पाठवायची, त्यांना काही कदर नाही आहे, नुसतं कामं सांगत राहतात ते, कशाला पाठवायचं मग, आपल्या घरी तरी आराम होईन ताईचा. ओ my आले वाटते बाई दीपाली, आली वाटते बाई लेक. हो आले वाटते आई. ताई आई मी आली ना.
ओ my, आली का हो बाई माई पोरगी? बाई का हो बाई, हा दवाखान्यात आली ना बाई, का डायरेक्ट इकडे चालली? दवाखान्यात नेलतं ना मावशीन तुले?
अहो बाई हो, दवाखान्यात नेलं तर तुझ्या पुरीले विचारून घे.
अहो असे असं नाही म्हणायचं मले, पण पाय ना बिचारे हिच्या सासूनं दवाखान्यात नव्हतं नेलं बिचारे इले. हां सांग आता माझी लागून नाही राहिला. अशी काय म्हणे हो डॉक्टरीन, हां काय म्हणे डॉक्टरीन, समजा चांगला आहे म्हणे ना बाई हो, समजा चांगला आहे ना माय, हां लेकरू विकरू चांगला आहे ना सगळं?
हो सगळं चांगलं आहे, तू विनाकारण टेन्शन नको घेऊ, सगळं चांगलं आहे. सोनोग्राफी पण केली मी, रिपोर्ट पण आणले, सर्व मेडिसिन आणल्या, इंजेक्शन दिलं, सगळं चांगलं आहे. आणि टॉनिकची बॉटल आणली, सगळं. बाळही छान आहे आणि आई पण, आईची तब्येत पण छान आहे. फक्त थोडंसं ब्लड वगैरे कमी वाटते म्हणे, तसं आता बरोबर आहे, पण जसं डिलिव्हरीच्या हिशोबानं जसं कमी वाटते म्हणे. तर मग आता त्यांनी टॉनिक वगैरे लिहून दिली, तर ते टॉनिक आणि त्या गोळ्या व्यवस्थित घ्या म्हणे, आणि जसं जेवणाची काळजी घ्या म्हणे, बाकी काही नाही, सगळं चांगलं आहे आणि सगळं चांगलंच होणार आहे. तू कोण टेन्शन घेऊन राहिली? हं? दवाखान्यात नाही नेलं नाही नेलं, आपण नेलं ना दवाखान्यात.
हो ना मावशी, मी आईला तेच समजून राहिली होती की आई सगळं चांगलंच होते, पण आई नाही का विनाकारण टेन्शन घेऊन राहिली.
तशीच आहे ते, बिना कामाला टेन्शन घेते ती आणि दुसऱ्याला देते.
नाही व माय, खरंच माय असे तुला काय सांगू मी, एवढे खुश आहे, एवढं खुश आहो की काय सांगू तुले. हे बाय तुम्ही बसा बाई बोलत, मी की नाही देवावर साखर ठेवून आलीच. माय देवाने किती वर्षानंतर ना पोरीच्या पदरात सुख टाकलं खरंच. हे बाय आता की नाही खरंच मला दुसरं म्हणजे माझी आता इच्छा राहिलीच नाही व काही. आता माझ्या दोन्ही दोन्ही पोराला लेकरं तर होतेच बाई व, फक्त माझ्या सोनूलेच काही नव्हतं. हां आता बस देवाने ती इच्छा पुरी केली. सोनू आता झोप बाई, हा लय काळजी घे बाई स्वतःची, गरम चिरम खाऊ नको मा, आणि बिलकुल भारी गिरी वस्तू उचलू नको बाई. हां काही गेले कामं झाले झाले नाही झाले कामाच्या मागं लागू नको बाई एवढी, पण स्वतःच्या तब्येतची काळजी घे बाई हो. लय वर्षानं तुला देवानं तुझ्या पदरात सुख टाकलं, आता फक्त त्याची काळजी घे बाई तू. हां आणि हे पाय आता जाऊच नको, आता खरंच जाऊ नको. आता माई माई लय जीवर आली, त्या सासून असं नव्हतं करावं लागत सोनू तुले. हां आणि पाहुणे व पाहुणे काहीच नाही बोलले आहे की नाही. आता पाहुण्यांना नेलं होतं की दवाखान्यात तुले, हां कोण घरच्या लोकांनी काळजी नाही घेतली. आता तुला साडी बी मीच नेसतो आणि सगळं मीच करतो ते, नाहीतरी आम्हाला डिलिव्हरी ती करावंच लागते, नाहीतरी करावंच लागते. मग जातं काय माय, जाऊच नको आता. होते आता आमच्या घरी जाय आणि आता आमच्या घरून जायचं मग डिलिव्हरी झाल्यावर. आता जाऊ नको तिच्या घरी, तिला काही कदर नाही आहे तुझी. हो नाही, मी घेतो काळजी मी स्वतःची घेतो मी, तू नको एवढी हे करू. आणि मी काय इथं कशाला राहू आई? हां आता पंधरा वीस दिवस जाईन मी, शेवटी कसं आहे घरी जाच लागते आई. आणि एवढे महिने अजून तर फक्त तीनच महिने झाले, हां चार पूर्ण व्हायचे आहे अजून. आता एवढे महिने मी काय करू त्या घरी राहून? मग येतो बरोबर मी डिलिव्हरीला. पाय कशी आहे सासूच्या पहिले येईलच नाही राहा वाटत, राय ना आता आली तर. हां काय आहे आता, राय आता दोन एक महिने तरी राय. बरं माय तुम्ही बसा माय बोलत जाय ना माय घरात, हातपाय गितपाय धुई जाय. मी की नाही देवावर दिवा लावून येतो आणि साखर ठेवतो. ताई कशी आहे तुमची तब्येत? मी चांगली आहे वहिनी, तुम्ही कशा आहे? आणि वहिनी सारखं धनश्री दिसून नाही राहिले, कुठे गेले? नाही तर बस मी आल्याबरोबर आत्या आत्या करून येतात धावत धावत माझ्याजवळ. हां गेले वाटते मामाच्या घरी त्यांच्या.
हो जी ताई, माझा दादा आला होता घ्यायसाठी. आई काही घरी नव्हती, आई मामाच्या घरी गेलेल्या होत्या, म्हणून मम्मीच पाठवलं, दोघांनाही पाठवलं, सार्थकली पाठवलं आणि धनश्रीला पाठवलं. हो का वहिनी, आता करमत नाही आई की नाही, घर खाली खाली झालं. खरंच पण लेकरानं कसं लेकरानं घराची शोभा वाढते. हां, त्या लेकराचा किलकिलाट, त्याचं हसणं खेळणं, त्यांना कसं घर कसं भरल्यासारखं वाटते. आमच्या घरी काही नव्हतं ना वहिनी मले, तर खूपच उदास वाटते. हां, आणि आई पण नेहमी नेहमी मग काहीच नाही काहीच नाही, त्याच्याने जास्तच नाराज नाराज राहत होती मी. पण आता जेव्हापासून माहीत पडलं की नाही वहिनी माझं हे, तेव्हापासून मी अशी माझ्या माझ्या माझ्यात खूप खुश राहतो असं वाटते चला. आणि असे महिने मोजत राहतो असं वाटते. आताही सात आठ महिने गेले, पाच सहा महिने, सात आठ कशाले आता वहिनी, बस पाचच महिन्यानं असं वाटते ना आपल्या घरात तो कल्ला हल्ला ते किलकिलाट ते चालू होऊन जाईल. <laughs> हो ननदबाई, खरंच आहे तुमचं. लेकरांना कसं घर, खरंच लेकरांना घर कसं प्रसन्न वाटते. पण आता कसं आता आमचे लेकरं मोठे मोठे झाले की नाही, तर आमच्या इथे जीवार थोडंसं काय झालं की लवकर जीवार येते, काय मस्ती करतात हे. पण खरंच लेकरं लेकरं झाल्याशिवाय बाईले बाई पण येत नाही, ही गोष्ट तेवढीच बरोबर आहे. पण चला, देवानं पाच सहा वर्षांना का होईना पण ऐकलं तुमचं, तुमच्या जीवनात आनंद दिला देवानं. तुम्ही आता आनंदी राहायचं आपण, आता असं नाराज नाराज नका राहायचो. तुम्ही नाराज राहिले की मग ते बाडी तसंच होऊन जाईल. नाही नाही वहिनी, मी नाही घेत कोणाला टेन्शन. <laughs> मला माहीत आहे एवढ्या दिवसानं माझ्या देवानं मला एवढी चांगली खुशी दिली, मी कशाला टेन्शन घेऊ, मी मस्त खुश राहत असतो, कारण माझ्या बाडे तसं खुश होईन मग.
अगं सोनू, थोड्याशा देवाधर्माच्या पोथ्या वाचल्या पाहिजे बेटा. हां, आणि थोडेसे पुस्तकं वाचले पाहिजे चांगले. हां, मोठे मोठे पुस्तकं वाचले पाहिजे, चांगले संस्कार पडले पाहिजे त्या बाळावर. काय कटकट ऐकते सासूची, सासूला कटकटी सवय आहे, कटकट करत राहते नुसती. हां, काही नको ते आणि लागत जाऊ. मस्त आपले कामं झाले की आपल्या रूममध्ये जायचं आणि मस्त एखादं पुस्तक वाचत बसायचं, ते देवाची पोथी वाचत बसायची. हं? बाकी काही नाही. बाकी जशी तू राहशील ना बेटा तसं तुझं बाळ होईल. त्याच्या त्याच्यावर चांगले संस्कार पडण्यासाठी तुला चांगलं चांगलंच राहावं लागेल ना बेटा. हं? तुझं चांगलं चांगलं खायचंच नाही, चांगलं चांगलं राहायचं आणि खुश राहायचं.
बापा देवा परमेश्वरा, एवढ्या दिवसांना का होईना पण ते ऐकलं माया मनातलं. हां, ते ऐकलं, माया पोरीच्या जीवनात त्या खुशी दिली. आता सगळं बरोबर कर तूच, तुलेच काळजी आहे, तुलेच काळजी आहे बापा. माया पोरीची डिलिव्हरी सुखरूप पार पडू दे, काही हो, तिच्या नशिबात जे अशीन, पोरगा अशीन पोरगी अशीन, आम्हाला दोन्ही चालते. पोरात आणि पोरीत काय फरक आहे? काहीच फरक नाही, दोन्ही तुझीच देण आहे बापा. फक्त सुखरूप पार पडू दे माया पोरीची डिलिव्हरी, आणि तिचं लेकरूही चांगलं होऊ दे आणि तिची तब्येतही चांगली राहू दे. जे जे नवसं केले बापा म्या तिथे सगळे फेडीन बापा मी. लय नवसं केले बापा म्या, तुले लय तकलीफ दिली माया पोरीसाठी, पण तुया ऐकलं बापा माय, सगळं चांगलं होऊ दे एवढंच मागणं आहे माया. आता माया पोरीच्या जीवनात एवढी मोठी खुशी आली तर ती खुशी खुशी पार पडू दे.
तथास्तु बालिके तथास्तु, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
<laughs> पाय कशी बदमाश आहे आशा. काय व
इंदुबाई, काहून टेन्शन घेतं? सगळं चांगलं होईल, सगळं चांगलं होईल. चांगला विचार कर, चांगलंच होईल. पॉझिटिव्ह विचार करत जाई, निगेटिव्ह विचार करत राहते कधीही पाहिलं तर. बरं जाऊ दे, देवान तर ऐकलं बा ते. आता मी जातो इंदुबाई. हां, जातो ना मी घरी. आता किती दिवस राहतो या घरी?
नाही हो, जातोय काय? हा, काही बोलतं काय? काही नको जाऊ, पावनचार राहिला ना तुझ्या करायचा. आणि तुझी जवाई म्हणत पावनचार करते ते चांगला, लाळाची साई आहे म्हणत नाही, साडी गिडी आणतो म्हणत मी तिले, जाऊ नको. काय म्हणतील ते मले?
असं आहे का ते? बापू घेऊन राहिले का मले साडी? मग राहतो मी. बापूले म्हणा अशी तशी साडी नाही घेत म्हणा मी, साई भारी आहे तर साडी भारीच लागेल मले. पहिलेच सांगतो, एकूण एक साई आव म्हटलं मी. चांगली दहा बारा हजार साडी घेतो बापू गुण. पाय ना आता आता डबल खुशी आहे. मग नाही तर काय, एक तर मै रसाई मग दुसरं तर आता बापा आबाची होऊन राहिली ती, मग तर डबल खुशी आहे, मग साडी बी डबलच लागीन.
<laughs> घे माय ती पाय दे बाप्पू पाय, काही करा साई जवाई. अभिनंदन ताई, अभिनंदन तुमचं. ताई आम्हाला खूपच आनंद झाला हो ताई, खूपच आनंद झाला, मला तर खूपच आनंद झाला. असं वाटते नाचू का काय करू. ज्या दिवसाची एवढ्या वर्षापासून वाट पाहत होतो आपण सर्वे, तो दिवस आला ताई. तुमच्या जीवनात आनंदाचा क्षण आला. तब्येत कशी आहे ताई तुमची? चांगली आहे ना? हो वहिनी, तब्येत चांगली आहे माझी. ताई तुम्हाला काही खा वाटलं तर आम्हाला सांगा बरं. हां, मी संकोच म्हणाले सांगा ताई तुमच्या भाव जायले, आम्ही तुम्हाला जे म्हटलं ते करून देऊ. हो ताई <laughs> खरंच ताई, आपण नाही का सोनूताईचे सर्व डोहाळे पुरू. खरंच सोनूताई, तुम्ही जे म्हणसान ते, बाहेरचं असो घरचं असो, काही वाटलं तर मनात नका ठेवू बरं, <laughs> नाही तर त्या बाळाचे कान फुटत असतात. म्हणून म्हटलं सगळं सांगत जा आम्हाला काही खा वाटलं तर. हो नाही ते काय वहिनी, एका लोकांचं घर आहे काय? नाही नाही, मला जे वाटलं ना वहिनी ते मी खरंच तुम्हाला सांगेन. सध्या तर मला काहीच नाही खा वाटू राहिलं, पण जेव्हा कधी वाटेन ना वहिनी मी खरंच सांगेन. मी नाही ठेवत मनात, सर्व इच्छा पूर्ण करून घेतो मी. मला जे वाटलं ते खातो मी घरी वहिनी. सासूला डरंग डरंग करते मी, काही लक्ष नसतो देत, जे वाटलं ते खाऊन घेत असतो मी. <laughs> अन का हो सोनूताई, आता चार महिने पूर्ण होतात नाही आता पाच सात दिवसानं? अन का हो सोनूताई, तुम्हाला तर थोडं थोडं जाणवत असेल ना आतून असं, अन बाळा वगैरे किक मारत असेल ना? अं, का हो दीपाली ताई आहे ना, अं, चौथ्या पाचव्या महिन्यात बाळा किक करते की नाही? तू पण ना रुपाली, खरंच ना अगं इतक्या लवकर नाही, पहिल्या वेळेस आहे ना सोनूताईचं, इतक्या लवकर नाही समजत, साडेसातव्या महिने समजणार. हो ना सोनूताई? हा <laughs> अ, हो वहिनी, म्हणजे कसं माहिती आहे काय, मला का म्हणजे समजतच नाही, म्हणजे माझं पोटच दुखते ना, मग बहुतेक मला असं वाटते बाळ नाही काय पोटात हालतच असन आहे की नाही, असं असं लक्षात नाही येत वहिनी. आता कसं पहिल्या वेळेस आहे ना, तेवढा काही अनुभव नाही. हो तसंच आहे ते, आता त्याला बाहेर यायची घाई झाली. <laughs>
दीपाली घे पेढे घे, दे सोनूल दे पेढा.
अरे बापरे, पेढे आणले का तुम्ही? मग तुमच्या हाताने चारा आणि तुमच्या बहिणीले बाबा लाडाच्या. बरं झालं आणले पेढे. आईनं फोन केला होता है ना सोनूताई आल्या म्हणून?
हो, आईनं फोन केला होता ना, म्हणूनच तुम्ही मिठाई घेऊन आलो. हो, आईचा फोन आला होता ना, मिठाई घेऊन ये म्हणे, सोनू आली म्हणे घरी. आणि घे सोनू, घे घे पेढा घे.
अरे बापा, आणली का ते मिठाई? आणि थांब थांब, पहिले देवावर ठेवा लागत होता ना, मग दे सोनूले. जाय दीपाली, पहिले देवावर ठेवून वर एक पेढा.
अव इंदुबाई देऊ दे ना आता आणला तर मग ठेवतो देवाजवळ.
घे सोनूबाई खाय. तसे सोनूबाईले आमचे पिढ्याले आवडतात है ना सोनू?
<laughs> हो रे दादा, म्हणून ते एवढे मोठे पेढे आणले का रे? सगळे खातो मी आता.
खाय खाय, पोट भरून खाय. अजून आणून देईन लागलं तर. हे पाहिजे लागलं ते मागत जाय मले. हा, जे जे खा वाटत ते सांगत जाय मले.
खरंच कसं गोकुळासारखं घर आहे माया बहिणीचं. हां, कोणी हे कोणाला हेवा वाटीन असं घर आहे. दोन पोरं, दोन सुना, पोरगी, सगळं आनंदी आनंद आहे. खरंच ना, कोणाची नजर नाही लागली पाहिजे बापा. मी बी काय बोलून राहिली म्हणा, कोणाची नजर गिजर नसते लागत. सगळं सुखात राहतात ते आता.